नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि आता 12:30 झालेले, घरातले सर्व कामं झालेले, गुड्या गेलेली स्कूलला आणि हे ड्युटीवरून येऊन गेले. कृष्णा आज घरीच आहे, तो काही स्कूलला गेलेला नाही आहे. तो म्हणे मम्मी घरीच मी अभ्यास करतो, उद्या त्यांची एक्झाम चालू होणार आहे. तर म्हटलं ठीक आहे. मग तो आता चालला क्लासला, 1 वाजता क्लास आहे त्याचा. तो म्हणे मम्मी स्वयंपाक कर. आणि स्वयंपाकमध्ये मी सिम्पलच बनवलेले आहे, कढी आणि भात. त्याला आवडतो. वातावरण बी तो म्हणे मम्मी पावसासारखं वातावरण आहे आणि पटकन चटपट कढी भात कर. तर म्हटलं ठीक आहे. मग मी कढी भात बनवला, झाला आहे माझा कढी भात. आणि आज नळांना पाणी आलेलं होतं, तर बाहेरचा पोर्च वगैरे सर्व क्लीन करावे लागतात, कपडेसुद्धा पटापट मला पाण्याचे कामं आवरावे लागतात. आणि बघू शकता इथं मी कढी बनवली, हे बघा, इतकी छान कढी झाली आहे आणि वास तर पूर्ण घरात कढीचा आलेला येतोय, हे बघा. आणि इकडे भात लावलाय मी. तर आमचं आज सिम्पलच जेवण आहे आणि त्याला तो म्हणाला म्हणून आम्ही म्हटलं चला. आणि यांना पण आवडते कढी आणि भात, मला पण आवडतं कढी, सर्वांनाच आवडतं आमच्या घरात, तसं नाही आहे. गुडिया राणीने मला गजरा करून दिला, मी झोपलेलीच होती, ती गजरा करत होती, तिला फुलं दिसले, मी फ्रीजमध्ये ठेवलेले ते ही फुलं आणि आपल्या झाडाचे फुलं आहे. इतके फुलं निघताय, खूपच फुलं निघताय. रात्री मी ना तोडून ठेवलेलं होतं न, पहिले निघत होते ना तर कोणी पण तोडून घेऊन जायचे, पण मी ना रात्री मी तोडून ठेवले होते आणि याच्यात कॅरी बॅगमध्ये ठेवलेले होते. तर गुडिया राणीने मला गजरा करून दिला आणि म्हणे मम्मी लाव गजरा. तर मग मी गजरा लावला आणि इतके फुलं निघता, खूपच फुलं निघता. आणि आता पण कळ्या इतक्या आलेल्या आहे ना, खूपच कळ्या आलेल्या आहे मोगऱ्याला. तर तिने करून दिला तर मी लावून घेतला मग. आणि तोंड हात पाय धुतले, झोपलेली होती मी. ते आले मुलं तर कृष्णा तर गेलेला आहे ट्युशनला आणि ती आहे आमच्याजवळ. सोप्या वगैरे सर्व आवरून घेते, झाडू मारते. 5 वाजेपर्यंत सर्व आवरलं जातं माझं, म्हणजे एवढी काही घाण नाही आज, फक्त झाडू मारायचं आहे. आणि मला सवय आहे पोचाचा एक मारून घ्यायचा, तर ते आवरून घेते मी आता. गुडिया राणी त्यांना हेल्प करते. ए तू हे कर आणि पप्पांना ठेवू दे. तर मला आयता चहा पाहिजे म्हटलं आज. आणि इतका पाऊस झाला, दुपारी झोपली मी तर खूपच पाऊस झाला आहे आमच्याकडे. कूलर जर लावलं ना तर असं चिपचिप होतं आहे सर्व पूर्ण. दूध तिथंच आहे ना, भेटलं का? 2 पातेल्यांमध्ये असेल ना ग दूध? ते चहा ठेवताय आणि ती त्यांच्यात ना गिडबिड गिडबिड त्यांच्यामध्ये ती चालूच राहतं तिचं हे म्हणून अय अभ्यासला बस आता हे गाद्या नीट कर, तर तिला गाद्या नीट करायला लावते मी आता. मी झाडू मारते आणि माझे व्हिडिओ होते, व्हिडिओ बनवले मी नी. आणि व्हिडिओ नक्की बघा, कमेंट करत जा. मस्त साड्या बघायला आणि साडीवाली बाईच घरी नाही. हे बघा दुकानात बसले आम्ही.
मला येल्लो कलरची ते पॅटर्न मध्ये कुठे ते दाखव.
ते पॅटर्न दिसत नाही ना.
हे काढ खोल ग. हे पण छान दिसतंय.
तर हे बघा, आणि त्या ताई नाही आहे, आमचीच मैत्रीण आहे त्या ताई पण. तर त्या म्हणे दुकान खोलून बसा, तर आम्ही दुकान खोलून बसलेलो आहे मस्त. आणि ह्या बघा.
ब्लाऊज छान.
कोणाचं, हिचं? इथं होती ना ग ती साडी.
ब्लाऊज छान. त्याच्यात ग्रे कलर तुला घ्यायचा आहे का तो?
नाही, माझ्याकडे तसे दोन तीन झाले ना आता.
साड्या खूप खूप छान.
ते बघायचे मला, ते पॅटर्न बघायचे.
ते बघ, ते पण पॅटर्न.
म्हणजे एक पॅटर्न चांगला
हा, ते आहे.
कलर छान आहे बघ. दाखव बरं.
कलर छान आहे.
केवढे ते विचार. ब्लाऊज आहे ना, कुणी घेतले ना तसे ना ग ते.
हा ना, मग त्याच्यातला जे
आता विचारते ना केवढे
माझा आहे तर.
त्याच्यात एकच आहे का बघ ना.
सेलमध्ये नाही, माझ्या मला असाच कलर काढलेला होता मी त्या ताईकडे.
हा हा असाच काढला होता.
सेम असाच काढलेला होता ना.
पण मी हे ना ब्लाऊज वेगळं आहे, ते ब्लाऊज असंच आहे ब्लाऊज.
हा.
इथं काय काय इथं कुठे साड्या आहे?
म्हणजे
अय, बघा गं, हे नवीन आलेले.
सिल्क नाही ताई, असं ह्याच कापडामध्ये ब्लाऊज.
हा, त्यालाच हेच आहे.
का हो? अय, हिच्याकडे 300 रुपयाला आहे ना साडी.
आणि ते पॅटर्न दाखव ना ग मला.
हिच्या ताईकडे.
हे पॅटर्न बी सुंदर आहे.
तर चला, आम्ही साड्या पाहून घेतो.
ग्रे कलर आहे.
यांना असं वाटतंय काय काय घ्यावं आणि काय काय नाही.
काय काय घ्यावं, काय काय नाही.
काय घ्यायचंय मॅडम तुम्हाला? ही बघ, ही साडी पण छान आहे सुरेखा, ही काढ बघ, ही वरची. हा, काय घ्यायचं? मोकळी कर, मोकळी.
साडी बी पाहिजे मला ती. तू आपण ते पॅटर्न.
अरे, ही पण छान आहे. हा, छान आहे बघ.
ब्लाऊज कसं आहे काय माहिती ब्लाऊज.
छान आहे ना.
ग्रे कलरचं आहे आपलं कोणतं आहे?
डोक्यावर टाकून बघ बघ.
बरं, टाकतो. असं पाहिजे होतं ब्लाऊज.
कसं?
हिरवं.
तुला काय हिरवं ब्लाऊजची घुसून गेलेली जास्त? टाक ना ग. केवढ्याला ते विचार.
नवीनच प्रकार ब्लॅक आहे आणि तुम्ही घालता म्हणजे ब्लाऊज साधा आहे.
कलर असतील ना ग तिच्यात? ए सुरेखा, कलर असतील तिच्यात बघ. बघ, ही याच्यातली मला चेंज करायची. हे बघा, असं पॅटर्न आहे.
असं कसं काय?
हां, ती बरोबर नाही निघाली असं, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित नाही तिची. ब्लाऊज पीस आहे वाटतं ते.
हा. 250-300 घ्या पण चांगलं आहे. आता अर्धे दोन
कुठल्या कुठल्या काढते काय माहिती मग आता.
तुझ्या सासूकडून मी असं लाल घेतलाय ना, ते घालते.
आम्ही बसलोय बिचारे, आमच्याजवळ पैसे नाही.
बिचाऱ्या गरीब बाया.
गरीब ताई. हा, पैसेवाली बाई घेते.
तिच्याकडून उसने घ्यायचे आम्हाला.
हा?
साड्या घ्यायला पैसे सूर्यकाकडून उसने घ्यायचे आता आम्हाला.
तेच करावं लागेल, काय करा का ताई? कान टोचणी नाही आतेतली ती कान जवळण्या हाय भारी भारी साडी. का हो ताई?
आणि
हा हो बाई.
मग तवय लेवान काम नाही राहणार ना व.
तवय नवीन माल उरा काय? नाही, तवय ले आणि नवीन माल उरा ते काय काय?
मग तुम्ही घेता ना मला चांगले चांगले.
आई, ही पण छान आहे. आई, ही छान आहे.
ही आवडते मला.
हा, ही पण छान आहे.
पण हत्ती घोडा पालखी
काल काढली होती बाई, परवा आली होती तेव्हा.
ते असं लग्न कार्यात खूप छान
एक
लहान
वाटे ना हाय.
कलर भारी आहे.
कलर छान आहे, मोरपंखी.
कितने की देती है क्या है?
1000 रुपये की होती.
एक कलर बघू आपण. हा आहे फ्रेश कलर, पण मग कलर पाहिजे अजून मला.
ही बाईचा किती गरीब चेहरा दिसतो आणि साड्या बघ किती घेते, 10-12 साड्या काढल्या.
कोण?
चेहरा गरीबच आहे मग माझा.
ही बाईचा.
अय, बोलव ना ग त्या ताईला. ओय.
या मी काढलेले आहे बरं सगळ्या.
कोणत्या?
या अय, या सगळ्या काढल्या.
दुपारी आले असतील तुम्ही मग.
दाखव.
परवा आले होते.
स्कूटी घेऊन इथं आल्या होत्या का परवाच्या दिवशी? ही पण छान आहे हो, ही 300ची आहे का?
हा, तू फोन केला होता ना.
हा, दुसऱ्या दुकानात आलो, आम्हाला काही कामच नाही आज, साड्या बघायचंच काम आहे. तरी बघ इथं पाहत आहे. मला तर जास्त हा का
पैठणीच्या प्रकारामध्ये तुझ्याकडे हे कलर नसतील तर ते हा
नाही, ते आहे
नाही, तिथं कलर.
जाऊ दे, तिघांपैकी ग्रीन आहे.
या तीन पैकीच. या पण आहे, या दोन पैकीच तिला कन्फ्युज होत आहे.
सांग ना ग.
तोच छान आहे ना, तो नाही तर हाच आवडला मला दोघी.
दोघं दोघं म्हणजे सगळेच छान
आणि हा पण छान वाटेल त्याच्यात हिरवं. हा, त्याच्यात आहे ना ती म्हणजे ना बॉर्डर उठून दिसते का हो ताई?
कलर बॉर्डरच उठून आहेत सगळे.
सिल्वर आणि शाईन आहे
बॉर्डर उठून दिसायला पाहिजे.
कोणता हिरा आहे हा?
तिला बघ, हे असं दिसेल ना ग याच्यावर फोटो बघ ना, फोटो बघायचा.
हिरवा असेल. फोटो आहे ना मग.
ग्रीन कलरची आहे तुझ्याकडे मला इथे.
गुरुवार आहे आज.
ठेव बाई, आपलं कल्याण होईल.
नाही.
भारी साडी लेवाय गेलं बघा.
जबरदस्ती चहा ठेवायला आली.
आम्ही
नाही वा, जबरदस्ती काय?
नाही हो.
तुन घर काढू का? कितला पसारा आहे असं दे.
ओय, आता त्यांचा फोन आला होता का?
होय, एकदम भारी साडी आहे बरं.
हा.
म्हणे तो माणूस आहे ना ते शेतात तर.
तर आम्ही साड्या पाहतोय. माझी मैत्रिणीकडे आलेलो आहे आम्ही आणि आता चहा ठेवते, ती चहा घेणार आणि गप्पा मारतोय.
चहा झाल्यावर सांगू तुम्हाला.
चहा झाल्यावर सांगू.
या चहा प्यायला.
आम्ही एक साडी घेतली आता बघा, पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेनच तुम्हाला.
खूप छान.
ही माझी मैत्रिणी घेतली, पण मी नेसणार ती. नेसाल दिशी का नाही ताई?
मोरपंखी कलरचा ब्लाऊज आहे.
तिचं आणि माझं माप एकच आहे.
हा, टेन्शन नाही ना.
कुठे घेऊन जाते हो माय, मी नेसत बी नाही मी. त्या हलकट साडी नेसते, देते का ती साडी?
अशा हलक्या पुढे साड्या नेसते का तू?
माय 1000 रुपयाची साडी नेसणार नाही.
300-400च्या अंगावर आहे.
आणि मग आई देख बरं, 500 रुपयांनी साडी म्हणा अंगावर आहे ना, 1000 रुपयांनी साडी नेसणार नाही का?
ती तुनी आहे. ती तुनी आहे.
माझी मैत्रीण ना खूप हलकट आहे ते. मी गजरा लावलेला आहे तरी ते गजरा सर्वांना हे दिसला मला. गजरा लावलाय, गजरा लावलाय.
नाही, गजरा छान
वास खूप छान येतोय तिचा.
आज म्हणजे गजऱ्याचं भारीच वाटतं हो एकदम. मग मी पहिले गजऱ्याशिवाय राहू नाही होणार. आता मन नवराने आणलं वेळे मोगरा कदाई मोगरा लागे ते लागो त्याला.
घरी आली आणि अर्ध्या रस्त्यात इतका पाऊस सुटला, खूपच पाऊस, मी पूर्ण ओली झाली. आणि सर्वजण म्हणत होते थांबून जावं असं, पण वेळ पण होत होता. आता बघा 7:45 वाजून गेले आणि मला स्वयंपाक पण करायचा होता. बाकीचं तर करून गेलेली होती मी, पण स्वयंपाक पण करायचा होता. म्हटलं जाऊ द्या बाई, मला पाण्यात ओली झाली तर झाली, साडी चेंज करता येईल, पण वेळ होऊन जाईल. तर मी तिकडनं कढीपत्ता पण तोडून आणला. तर मी वडापावची भाजी करून घेतली आहे बघा इथं. वडापावची भाजी करून घेतली, मिरच्यांना चीर मारून घेतली आणि इथं बेसन पीठ मळून घेतलेलं होतं, तेव्हाच मळून गेलेली होती. इकडे तेल ठेवलं आहे गरम करायला आणि आता वडापाव करून घेते मी. थंड झालेलं नाही, हे गरम आहे आणि तो गॅस कमी करते. तर आणि कृष्णाला यायला पण उशीर आहे, आताशी 8, 8:30च वाजले. तो म्हणे मम्मी मी 9, 9:30ला येणार. तर मी आता गॅस बंद करते, यांना विचारते तुम्ही आता खाणार तर आता करून देते. आणि तो आल्यावरच आम्ही सर्वजणी बसतो ना, त्याच्यामुळे ती सवय लागून गेलेली आहे. वडापाव करून देते, तिला लागली भूक आणि तिला झोप पण लागते. म्हटलं मी तुला करून देते बेटा, पहिले आता तिला करून देते मी, मग आम्ही बसू जेवायला. माझा दादा आलेला नाही अजून ट्युशनवरून ना, मग आमचं बी चित लागत नाही तो आल्याशिवाय. तर मी आता तिला हे करून देते आणि आमच्यासाठी पण मी गोळे करून ठेवलेले. तर आता तिला देते मी. आणि बघा वडापाव किती छान झाले आणि इतका छान वास येतोय ना हॉटेलसारखा. मिरच्या सुद्धा तळून घेतल्या मी, हे बघा मिरच्या पण तळून घेतलेल्या आहे. तर चल बेटा. आणि आम्ही बाहेरचे आणतच नाही, जे खायचं ते घरातच खायचं संध्याकाळी. आणि सकाळी पराठे पण होतील मुलांचे, असं बनवून ठेवते भाजी. तर माझी भाजी पण पडलेली आहे. तर हे बघा लादी आणलेली पावची, तर तिला देते मी पहिले जेवण, नाही तर झोपून जाईल. या तुम्ही पण वडापाव खायला.
घे घे बेटा घे. आमचे जेवण वगैरे झालेले आणि कृष्णा आला आता, तर कृष्णाला मी वडापाव बनवून देते. हे बघा, आलाच तो बाहेर. तर चला, हे बघा. तर चला, आजचा व्हिडिओ कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.